कागल तालुक्यातील वडगाव येथे पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं शेतकरी पतीचा खून केल्याचा आज उघड झालाय. शिवाजी बंडू शिंदे वय सत्तेचाळीस, राहणार वडगाव असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांची आई शकुंतला बंडू शिंदे यांनी मुरगुड पोलिसात याबाबत फिर्याद दिली आहे. पोलिसांनी आठ तासात खुनाचा छडा लावला. शिवाजीची पत्नी कांचन शिवाजी शिंदे वय पंचेचाळीस आणि तिचा प्रियकर चुलत दीर चंद्रकांत धोंडीबा शिंदे वय चव्वेचाळीस यांना ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी साडेसहाच्या सुमारास शिवाजी शिंदे हे वडगाव ते माद्याळ रस्त्यावरील काशीनाका येथे मृतावस्थेत आढळून आले. त्यांच्या डोक्याला व चेहऱ्यावर मारहाणीच्या जखमा होत्या. ते सध्या वडगाव येथे शेती करत होते. यापूर्वी ते सेनापती कापशी येथे हॉटेलमध्ये काम करायचे. काल रात्री येथील विठ्ठल मंदिरात एकादशीनिमित्त भजन सुरू होतं. त्यावेळी साडेनऊच्या सुमारास ते या मंदिर परिसरात लोकांना दिसले होते. त्यानंतर त्यांचा चुलत भाऊ चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांच्या दुचाकीवरून पत्नी कांचन शिंदे हिच्या पिंपळगाव तालुका भुदरगड येथील माहेरी गेले. त्यानंतर शिवाजी शिंदे हे आज सकाळी साडेसहाच्या सुमारास काशीनाका येथे मृतावस्थेत आढळले. शिवाजी याने स्थानिक बचत गटाच्या महिलांकडून पैसे घेतले होते, ते तो परत करीत नव्हता. यामधून शिवाजी व पत्नी कांचन यांच्यामध्ये वारंवार वाद होत होते. त्याचा राग मनात धरून पत्नीनं अनैतिक संबंध असलेला तिचा चुलत दीर चंद्रकांत शिंदे याची मदत घेऊन पतीच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर लाकडानं मारहाण करून जखमी केलं आणि माद्याळ ते वडगाव दरम्यानच्या काशीनाका येथे रस्त्यालगत मृतदेह टाकून अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव केला. शिवाजी यांना दोन विवाहित मुली आणि नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेला एक अविवाहित मुलगा आहे. पत्नी माहेरी असल्यानं सध्या ते वडगाव येथे एकटेच राहत होते. त्यांचे आई-वडील कापशी येथे राहतात. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, प्रशांत गोजारे, बजरंग पाटील, राहुल देसाई अधिक तपास करीत आहेत. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.